नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेतल्या नोकरीमुळे भारतभर फिरलो. क्लर्कचा वरिष्ठ पदापर्यंत गेलो. बँकेचा ट्रेनिंग कॉलेजचा प्रिन्सिपॉल झालो. इतर संस्थांमध्येही व्याख्यानं द्यायला जात असे. सेवानिवृत्तीनंतर तर जास्तच जात होतो. त्यातले काही अनुभव आपल्यापर्यंत आणावेत, प्रेरणादायी प्रसंग आपल्याला सांगावेत म्हणून आनंदाचं ए टी एम नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यात एक दिवस मला पुण्यातल्या सुवर्णयुग बँकेमध्ये ट्रेनिंग द्यायसाठी जायला मिळालं. दगडूशेठ गणपती हा प्रसिद्ध आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट हा प्रसिद्ध आहे. त्यांचीच ही बँक आहे आणि बँकेच्या सुमारे वीस एक शाखा असाव्यात त्यावेळेला. त्याच्या मॅनेजरना ट्रेनिंग द्यायला मला बोलवलं होतं. त्याच भागात एक त्यांचा हॉल आहे त्या बँकेचा, तिथं मी ट्रेनिंग दिलं आणि मला काही नव्या गोष्टी कळायला लागल्या. बँकेत ट्रेनिंग द्यायचं म्हणजे पहिली गोष्ट काय सांगायला लागते की चांगली सेवा द्या आणि डिपॉझिट मिळवा. ठेव संग्रहण हे फार महत्त्वाचं असतं. इथं ह्या बँकेला तो प्रश्नच नव्हता. डिपॉझिट मिळवायला बाहेर जायची गरजच नव्हती, मला तिथं कळलं. फक्त दगडूशेठ गणपतीच्या पुढे आलेले नोटा आहेत त्या मोजायच्या रात्री जाऊन, पहाटे जाऊन, आणि त्या बँकेत आणायच्या. तिथनंच पैसे सगळे जास्तीत जास्त येत होते. त्यांचं जे ध्येय टार्गेट होतं ते त्यातच पुरं होत होतं. त्याच्याशिवाय कुणी आणून ठेवलं तर उत्तमच. म्हटलं हे नवीनच मला कळलं. त्यांचं काम काय तर ते सॉर्टिंग करायचं वेगवेगळ्या पद्धती, त्याच्यात किती प्रकारचं धन येतं, सर्व प्रकारच्या नोटा येतात. इतकंच काय, फॉरेन एक्सचेंजमधले नोटा येतात, डॉलरसुद्धा टाकलेले असतात. नोटांशिवाय धन येतं, कोण त्याच्यातच सोन्याची अंगठी टाकून देतं, तेही बाजूला करायचं, ते तिकडं न्यायचं. ते बँकेतल्यांना एक काम होतं. मला फार गंमत वाटली. मी म्हटलं एका चांगल्या बँकेमध्ये मला आज येऊन ट्रेनिंग देता आलं. त्यांनी मला दगडूशेठ गणपतीची एवढी मोठी प्रतिमा भेट दिली आणि माझं कौतुक केलं.
त्यानंतर पुन्हा याच संस्थेत अजून एकदा बोलवलं. म्हटलं हे काय औरच आहे. दगडूशेठ गणपती एक धार्मिक स्थळ म्हणून तिथं हे एवढे धन जमतं, त्याचा विनियोग ते समाजकार्यासाठी करतात. आणि पुण्यातल्या सर्व शाळांना त्यांनी कळवलं आहे, तुमच्या शाळेतली अशी दोन मुलं निवडा की जी फार उत्सुक आहेत शिकायला, ती पुढं जाणार आहेत, अभ्यासामध्ये रस घेतात, पण आर्थिक स्थिती बेताची आहेत. अशी सुमारे पाचशे मुलं ते निवडतात आणि त्यांना इथे बोलवून ट्रेनिंग देतात. या मंदिराच्या मागे एका इमारतीत दुसऱ्या मजल्यावर सभागृह आहे आणि हे काम डॉक्टर अ ल देशमुख यांच्याकडे आहे. त्या मुलांच्यात प्रगती ने घडवून आणण्याचं. त्यांनी मला व्याख्यानाला बोलवलं आणि म्हणले या मुलांना शिकवा. शिकवा म्हणण्यापेक्षा त्यांच्यात प्रेरणा निर्माण करा. मी उत्साहानं तिथेही गेलो, त्या मुलांना शिकवलं, फार बरं वाटलं. त्यामुळं मी बघायला लागलो की हे काय काय करतोय हा ट्रस्ट, नाहीतर याच्यापूर्वी आम्हाला काय माहिती होतं. आपल्या विवंचना आहेत त्या जायचं आणि मंदिरामध्ये व्यक्त करायच्या. बाबा मी संकटात आहे, तू सुख करतायस, मुख्य म्हणजे ते दुःख हरतायस, म्हणून मी तुला वंदन करतो. आणि खरंच तिथं जाऊन आल्यावर एक मनामध्ये आपल्याला वाटतं आता आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करावे, कारण आता आपल्याला श्री गजानन महाराज आपल्या पाठीशी आहेत. आणि प्रयत्नामुळे यश आलं आणि हे श्रद्धेमुळे मिळालं, या दोन्ही गोष्टीत तुमचं काम होतं. आता एक एक गोष्टी कळायला लागल्या की हे देवस्थान आहे, हे कसं झालं तर या हे हलवाई होते दगडूशेठ, आणि त्यांच्या मुलाचं निधन झाल्यावर त्यांचा दुःखाचा डोंगरच कोसळला. त्यांच्या सौ होत्या, त्याही अगदी निराश झाल्या की आता काय करायचं, काहीच जीवनामध्ये या राहिलं नाही आहे. त्यावेळेला त्यांना असा सल्ला देण्यात आला की तुम्ही दोन मूर्तींची स्थापना करा, एक दत्ताची मूर्ती आणि एक श्री गणेशाची. त्याप्रमाणे त्यांची स्थापना केली. ही स्थापना करायला त्यांनी लोकमान्य टिळकांना बोलवलं होतं आणि गणेशाची स्थापना त्यांनी केली. त्यांची पूजा अर्चा करताना खरंच त्यांचं दुःख होतं ते कमी कमी व्हायला लागलं. पुढे पुन्हा मूर्ती बदलली आणि मूर्ती बदलताना एक शास्त्रीय पद्धतीने ती करून घेतली. त्याचे मूळ ट्रस्टीपैकी एक डॉक्टर परांजपे, ते त्यांच्याकडनं ही माहिती कळली. ते म्हणाले ह्याच्यात एक यंत्र, यंत्र म्हणजे आपल्याला माहिती असेल पूर्वी ही चांदीची टाक असायची, यंत्र म्हणजे आध्यात्मिक पूजा करून ते आपल्या देवाऱ्यात ठेवतो. ते यंत्र एकवीस दिवस पाण्यात ठेवलेलं होतं आणि सगळे मंत्रोच्चार केलेले होते, अथर्वशीर्ष असो सगळे आहेत. आणि त्या तसा पावन झालेल्या, पवित्र झालेल्या त्या यंत्राची स्थापना या मूर्तीच्या आत केलेली आहे. आणि मग ही मूर्ती तिथं ठेवलेली होती, ती आज पूजेत आहे. लोकांना खरोखर असं वाटतं की आपण इथे येऊन गेलो, आता आपलं काम होणार आहे. पण खरं कारण असं आहे की त्यांच्यात एक श्रद्धा निर्माण होते आणि श्रद्धेमुळं ते अधिक कामाला लागतात आणि ते होतं. याचा अनुभव अनेक जण घेतात, म्हणून तर ते पुन्हा पुन्हा येतात. आणि यातनं त्यांनी काय जनसेवा सुरू केली. कामगारांसाठी घरं बांधून दिली आहेत दगडूशेठ गणपती. त्या भागामध्ये देवदासी आहेत, वेश्यावस्ती आहे, त्यांची मुलं आहेत. त्या मुलांचं काय करायचं? तर त्या मुलांचा सांभाळ करायसाठी वेगळं केंद्र काढलं आहे. त्यांना इतर अभ्यास, त्यांची तब्येत चांगली राहणं, आरोग्य याच्यासाठी सबंध तिथे काम सुरू केलेलं आहे. कोंढव्यामध्ये वृद्धाश्रम काढला आहे आणि या वृद्धाश्रमामध्ये अडीचशे खोल्या बांधून दिल्यात. चांगल्या पद्धतीनं ते वृद्धाश्रम चाललेला आहे. ससून हॉस्पिटलमध्ये विनास्पर्श किचन हे पहिल्यांदा त्यांनी निर्माण केलं की माणसाचा हात लागणार नाही, कारण तिथे अनेक रोगी वगैरे असतात. असं हॉस्पिटलमध्ये किचन म्हणजे स्व स्वयंपाकघर केलं आहे की त्यातनं चांगल्या पद्धतीचं अन्न, पौष्टिक अन्न, रोग्यांना त्या स्थितीत लागेल तसं अन्न मिळेल अशी त्यांनी व्यवस्था केली. पुढे ते केवळ या स्वयंपाकघरावर राहिले नाहीत, तर संपूर्ण एक वॉर्ड त्यांनी अद्ययावत करून दिला. ससूनचा अद्ययावत वॉर्ड म्हणून तो झाला आहे. ससूनमध्ये कोणी गेलं तर तो प्रयत्न करतो की दगडूशेठ गणपतींचा जो वॉर्ड आहे त्याच्यात मला प्रवेश द्या, म्हणजे मला अधिक चांगली सेवा मिळेल. हे वॉर्ड वाढवत वाढवत त्यांनी तीनवर नेलेत. आता इतके तीन वॉर्ड करून हे ससून हॉस्पिटल एक मोठं केलं आहे. त्यातले जे सेवावृत्तीचे ट्रस्टी होते ते म्हणले नाही, हे काम आपण करायचं. अहो किती खर्च येणार आहे, अडीच कोटी रुपये, मग आपल्याकडं काहीच राहणार नाही, आपला ट्रस्ट मोकळा होईल. ते म्हणले नाही, हे करायचं आहे आपल्याला, करायचं आहे. आपण प्रार्थना करूया आपल्या मूर्तीची.
गणेशाची आणि हो म्हणूया. त्यांनी हो म्हटलं आणि अडीच कोटी रुपये द्यायचे होते. जवळ आता सगळं संपणार होतं. काय योगायोग आहे बघा, त्याच दिवशी त्यांच्याकडे साडेतीन कोटीचा चेक आला. हा बालाजी देवस्थान यांनी दिला. ते म्हणले आम्हाला तुमचं कार्य कळलेलं आहे म्हणून आम्ही तुम्हाला ही भेट द्यायचा आमच्या इथं निर्णय झाला आहे. आणि साडेतीन कोटीचा व्यंकटेश बालाजी देवस्थानकडनं हा चेक मिळाला, तो झाला. मग यांनी सहा वॉर्डचं नूतनीकरण केलं आहे ससूनच्या. त्याच्याशिवाय गाव काही गावं दत्तक घेतली आहेत. पिंगारा म्हणून एक खेडा आहे, तिथलं धरण, त्याच्या मागं जो गाळ साठला होता त्यातनं काही पुढं पाणीच येत नव्हतं. गावामध्ये सबंध दुष्काळ पाडायची वेळ आली, पाणी नाही आहे, पाणी नाही आहे. तर म्हणले आपण खोदकाम करूया म्हणून एक्सेलेटर पाठवला, त्याचे पैसे ट्रस्ट भरत होतं. महिनाभर ते खोदकाम केलं आहे तरी काही पाणी लागत नव्हतं, सगळे निराश होत होते. हेही पैसे आपले शक्य तितके दिले आणि भरपूर खर्च केला. आणि गणेशोत्सव चालू होता. शेवटचा दिवस अनंत चतुर्थीचा आलेला होता. दगडूशेठ गणपतीची ती प्रचंड भव्य अशी मिरवणूक निघालेली होती. सर्व वाद्य वाजत होती, कार्यकर्ते पदाधिकारी पुढं चाललेले होते. तेवढ्यात ते म्हणले, हे लोक कोण पळत आलेत, कोण पळत आलेत, तर हे पिंगाऱ्याचे लोक आलेत. आणि ते जोरात ओरडून म्हणायला लागले, पाणी लागलं, पाणी लागलं, पाणी लागलं. केवढा आनंद झाला. अरे एका खेड्यातलं जीवनच सगळं नष्ट होत होतं, ते पाणीसुद्धा त्यांना लागलं. असे अनेक ठिकाणी ते कामं करत होते. त्यांनी तुम्ही गाय घ्यायची आणि या गाईचे पन्नास टक्के खर्च ट्रस्ट देणार, त्याचं विक्री कुठं करायची काळजीच नाही, तुम्ही ते आणायचं ससूनला द्यायचं, ससूनला एवढं जे दूध लागतं ते तुमच्याकडनं घेऊ. म्हणून त्यांनी ही खेडी समृद्ध करायला तिथल्या लोकांना उद्योग धंद्याला प्रवृत्त केलं, त्यातनं या गायी दिल्या. इंदापूरला गारपीट झाली होती तर तिथे तीनशे घरं बांधून दिली. त्याच्याशिवाय एक फार मोठं काम केलं, पुण्यातल्या सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना एकत्र आणून त्यांना म्हणाले, आपल्या खडकवासल्याच्या याच्यात आता खूप गाळ साचला आहे, तो आपण काढूया. पाचशे मंडळांनी त्याच्यामध्ये स्वतःचे पैशाचं योगदान दिलं, माणसं दिली आणि तो गाळ काढून दिला, म्हणून पुणेकरांना पाणी मिळतंय. अरे हा गणपती आम्हाला श्रद्धा तर देतोच, पण तिथं आलेल्या धनातनं केवढं मोठं समाजकार्य करतोय हे जर जाणून घेतलं तर फार आनंद होतो. मी म्हटलं काय मला भाग्य आहे की यांच्या इथं मला व्याख्यान द्यायला येता आलं.
कुठेही आपण वेळ दिला पाहिजे, अभ्यास करून जायला पाहिजे, काम करत राहायला पाहिजे. श्रद्धेनं जा, आपलं काम अधिक चांगल्या पद्धतीनं होत राहतं होत राहतं. ही कथा लोकांच्यापर्यंत पोचवा, स्वतः आनंदी राहा. घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करून टाका. शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.